beed हादरलं, ईद आधी मशिदीत स्फोट. महाराष्ट्राला हादरवणारी घटना, महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना beed जिल्ह्यातील georai तालुक्यातल्या ardh masla गावात घडली आहे. या गावातील मशिदीत gilletin काढण्याच्या साह्याने स्फोट घडवून आणला असून स्फोट घडवणाऱ्यांमध्ये दोन नावे प्रामुख्याने समोर येत आहेत. विजय रामा गव्हाणे आणि श्रीराम अशोक सारडे या नावांच्या चर्चेने अख्खा सोशल मीडिया ढवळून निघालाय. मागच्या दोन महिन्यांपासून beed देशभरातील चर्चेचा विषय असताना पुन्हा एका विषयामुळे बीडचं नाव गाजत आहे. या प्रकरणानंतर beed जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न समोर आलाय. यातील एका तरुणाने gilletin कांड्यांसह काढलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हाय तुफान व्हायरल होतोय. घटनेनंतर गावात दाखल होत पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांनी शांतता राखण्याचं आवाहन केलंय. त्याचबरोबर georai विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित यांनीही जनतेला दोन्ही सण गुढीपाडवा आणि ईद एकोप्याने साजरा करण्याचे आवाहन केलंय. Bureau report, News Maharashtra Today.
प्रशासन म्हणून काय काय सांगाल?
घटना रात्री आमच्या लक्षात आली होती. सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावच्या सरपंचच्या आमच्या पोलिसांना कॉल आला होता. तर तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल एस पी एस पी, आमचे बी डी डी एस team, आमची R C P, Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी gilletin वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता, सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी पण beed पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे तर फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळ्या लोकांना आश्वासित केलेलं आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळ्या लोकां सगळ्या लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीस तर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
सध्या सध्या चैत्र मासमध्ये गुढीपाडव्याचा आणि रमजानच्या दोन्ही सणानिमित्त आज जनतेला तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई?
डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो, पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली, आरोपीला पकडले. तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे. सगळ्या लोकांना हेच आवाहन आहे की तुम्ही शांतता ठेवा. एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची, आपले राज्याची शांततामध्ये भंग भंग असला पाहिजे. आपण सगळे लोक आपला जे दोन फेस्टिवल आहे, आजचा उद्याचा, आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केलं पाहिजे, असं माझ्या जनता जनताला आव्हान आहे.
धन्यवाद.